नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ब्लाऊजचं फुल स्टिचिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि हा आहे 36च्या मापाचा ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज आहे. तर कटोरी ब्लाऊज जो आहे तो इथे कट करून घेतलेला आहे पूर्ण परफेक्ट मापे टाकून. आणि त्यानंतर बघू शकता आता जो मेन फॅब्रिक अस्तर आहे ते आता आपल्याला सर्व पार्ट जे आहे ते सर्वात पहिले जोडून घ्यायचे आहे, जेणेकरून आपलं ब्लाऊज जे आहे ते झटपट शिवून होणार आहे. यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता इथं सर्वात पहिलं आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते जोडून घेणार आहोत एकमेकाला. आणि त्यानंतर बघू शकता इथे दोन्ही जे पार्ट आहे आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित जोडून घ्यायचे आहे, मेन फॅब्रिक आणि अस्तर. आणि हा जो कापड आहे अगदी सुडसुड आहे. तर इथे तुम्ही जर नवीन असाल तर इथे टाचणीने सर्वात पहिले पिनअप करून घ्या आणि त्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते व्यवस्थित परफेक्ट असं जोडलं जातं. आणि ते जोडल्याच्या नंतर आपला ब्लाऊजसुद्धा लवकरात लवकर शिवून होतं, म्हणजे अस्तर जोडून होतं, त्याच्यामध्ये आपला वेळ जातो अस्तर जोडण्यामध्ये. तर ते फटाफट जे आहे ते आपलं टाचणीने पिनअप केल्यामुळे अस्तर पटकन जोडलं जातं. तर अशा प्रकारे जर केलं तर करून बघा. आणि तर त्यानंतर आता बघू शकता इथे आता आपल्याला दुसरासुद्धा साईड पीस जो आहे तो अशा प्रकारे जोडून घ्यायचा आहे. जर जाड कापड असेल तर आपल्याला टाचणीचा वापर नाही केला तरी चालेल, पण असा सुळसुळा कापड असेल तर आपल्याला जी आहे ते टाचणीने अस्तर आणि मेन फॅब्रिक पिनअप करून घ्यायचा. तर इथे दुसरासुद्धा साईड पीस जो आहे तो आपला पूर्ण जोडून झालेला आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला जोडायचा आहे जी क्रॉसपट्टी आहे ती सुद्धा अस्तरला जोडून घ्यायची आहे. आणि क्रॉसपट्टी जी आहे ती आपल्याला बाहेरच्या साईडने जोडून आतमधल्या साईडने पलटून घ्यायची असते. आणि त्यानंतर याला सुद्धा आपल्याला इथे वरून दाबशिलाई द्यायची फिनिशिंगसाठी, कारण हा कापड जो आहे तो थोडा अस्तरला चिपकून बसत नाही, कारण की हा सुळसुळा कापड आहे तो उठल्यासारखा वाटतो, तर त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग दिसत नाही. त्याच्यामुळे इथे जी आहे ते <clears throat> वरच्या साईडने आपल्याला दाबशिलाई द्यायची. अशाच प्रमाणे आपल्याला दोन्ही जी क्रॉसपट्टी आहे ती आपल्याला अशा प्रकारे जोडून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हे जे तीन पार्ट आहे याला आपण सर्वात पहिले समोरचे फ्रंटचे साईड पीस, कटोरी आणि क्रॉसपट्टी, तर हे सर्वात पहिले आपल्याला जोडून घ्यायचे अस्तर आणि मेन फॅब्रिकला, कारण हे तीन पार्ट जोडायला आपल्याला थोडा वेळ लागतो, कारण कटोरी जी असते ती सुद्धा गोल शेपमध्ये असते, तर तिला सुद्धा अस्तर जोडायला थोडा वेळ लागतो. जे नवीन शिकणारे असणार त्यांना थोडा वेळ लागतो, कारण की त्याची जी टीप आहे ती सुद्धा अगदी व्यवस्थित सरळ यायला पाहिजे, नाहीतर आपलं घाईघाई केलं तर आपलं जी साईड पीस आणि कटोरी ती सुद्धा उलट सुलट बाजूने जोडल्या जात असते. कधी कधी एकाच साईडनी कटोरीला अस्तर जोडलं जातं, ते होऊ नये यासाठी आपल्याला व्यवस्थित काळजीपूर्वक जे आहे ते अस्तर जोडून घ्यायचं, नाहीतर मग आपल्याला डबलचं काम येतं, कारण की खोल खाल केल्यापेक्षा व्यवस्थित आपलं हळूहळू केलेलं बरं. तर त्याचप्रमाणे इथे बघू शकता तिन्ही पार्ट जे आहे ते अस्तर आणि साईड पीस अस्तर जोडून झालेले आहे. त्यानंतर साईड पीस आणि कटोरी आता आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. तर बघू शकता नेहमी कटोरी जी आहे ती खालून वरपर्यंत जोडत आणायची, म्हणजे साईड पीस आणि कटोरी जी आहे ती व्यवस्थित दोन्ही भाग जे आहे ते व्यवस्थित जोडलं जातं. तर अशा प्रकारे त्यानंतर दोन्ही भाग जी कटोरी आहे ती जोडून झाल्याच्या नंतर इथे 1.5 इंचाचा रुंदीला आणि उंचीला 2.5 इंचाचा अशा प्रकारे जे आहे ते टक्स लावून घ्यायचा. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे जो पफ तयार होतो कटोरीला, त्याच्यामुळे आपली कटोरी जी आहे ती अशी व्यवस्थित बसतं. आणि त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला जी आपण क्रॉसपट्टी जोडली होती ती सुद्धा आपल्याला इथे अशा प्रकारे जोडून घ्यायची आहे. आणि दोन्ही भागाला सर्वात पहिले एक शिलाई लावल्याच्या नंतर आणखी आपल्याला डबल टिप त्याच्यावर मारून घ्यायची. तर अशा प्रकारे आपला एक जो पार्ट आहे तो जोडून झालेला आहे. त्यानंतर वरच्या साईडने इथे आपल्याला लावायची आहे आडपट्टी. तर आडपट्टीला सुद्धा आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे आतमधल्या साईडने. आणि त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला आडपट्टी जी आहे ते 1 इंच दुमडून घ्यायची आणि मग शिलाई लावून आपल्याला 1 इंच बाहेर येईल ह्याप्रमाणे आपल्याला क्रॉसपट्टी सुद्धा आणखी परत एकदा दुंबड मारून त्याच्यावरून आपल्याला शिलाई जी आहे ती दाब शिलाई लावून घ्यायची, की जेणेकरून आपली जी आडपट्टी आहे ती 1 इंचाची बाहेर राहील अशा प्रकारे. आणि लास्टला इथे आपण शिलाई जी आहे ती व्यवस्थित लॉक करून घ्यायची, जेणेकरून जी शिलाई आहे ती उचलायला नको. त्याचप्रमाणे दुसरं सुद्धा आपल्याला साईड पीस आणि कटोरी जोडून घ्यायची आहे. तर ती सुद्धा आपल्याला खालपासून वरपर्यंत जोडत न्यायची, म्हणजे आपले साईड पीस आणि कटोरी जी आहे ती दोन्ही खालवर वरतं खालतं होणार नाही आणि त्यानंतर दोन्ही भाग जे आहे ते व्यवस्थित बसल्या जाणार त्याच्यासाठी. तर आता आपल्याला इथे सुद्धा 1.5 इंचाचा आणि 2.5 इंचाचा टक्स लावायचा, छत्तीचं माप आहे म्हणून. जर तुमची छातीचा भाग जो आहे तो मोठा असेल तर तुम्ही इथे 1.75 इंचाचा किंवा 2 इंचाचा सुद्धा टक्स लावू शकता. आणि त्यानंतर बघू शकता इथे शिलाई लावल्याच्या नंतर आता आपल्याला खालच्या साईडने सुद्धा एक टिप म्हणजे डबल टिप मारून घ्यायची. त्यानंतर या दुसऱ्या भागाला सुद्धा आपल्याला जी हुक पट्टी आहे ती बाहेरच्या साईडने जोडून आतमधल्या साईडने पलटून घ्यायची आणि वरून सुद्धा याला आपल्याला दाबशिलाई द्यायची, म्हणजे ती पट्टीची फिनिशिंग आहे ती व्यवस्थित येणार आणि पट्टी आतमधल्या साईडने व्यवस्थित पलटली जाणार. आणि थोडी आपल्याला अर्धा इंच इथे दुमडून घ्यायची आणि त्यानंतर याला वरून दुमडण्यासाठी वरच्या साईडने आपल्याला दाबशिलाई लावून घ्यायची. तर अशा प्रकारे दोन्ही भाग जे आहे ते आपले अगदी व्यवस्थित परफेक्ट जे आहे ते फटाफट जोडून झालेले आहे, म्हणजे शिवून झालेले आहे. तर आता आपल्याला याला लावायची गळ्याला पायपिंग. तर पायपिंग लावण्याच्या आधी गळा जो आहे तो अशा प्रकारे आपल्याला गोल आकारामध्ये सर्वात पहिले कट करून घ्यायचा आणि दोन्ही भाग एकावर एक ठेवून, म्हणजे दोन्ही भाग जे आहे ते सेम यायला पाहिजे. त्यानंतर गळपट्टीसाठी अशा प्रकारे क्रॉसमध्ये आपल्याला पट्टी जे आहे ते कट करून घ्यायचे आहे. साधारण 1 इंचाच्या पट्टी जी आहे ते कट केलेली आहे.
आणि त्यानंतर वरच्या साईडने आपल्याला गळपट्टी लावून आतमधल्या साईडने गोल आकार येईल अशा प्रकारे ही पट्टी जी आहे ती दुमडून घ्यायची आहे. म्हणजे आपली पायपिंग जी आहे ती अगदी व्यवस्थित परफेक्ट तयार होणार आहे. आणि त्यानंतर जिथे आपला कर्व भाग आहे तिथे आपल्याला इथे याला कट्स लावून घ्यायचे आहे. म्हणजे आपली पायपिंगची पट्टी आहे ती व्यवस्थित आतमधल्या साईडने पलटल्या जाणार याच्यासाठी. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स जे आहेत त्या तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि त्यानंतर ब्लाऊज शिवून बघा, खूप परफेक्ट आणि झटपट आपला ब्लाऊज जो आहे तो शिवून तयार होतो. तर बघू शकता इथे अशा प्रकारे गोल आपली पायपिंग येण्यासाठी इथे जे आहे ते आपण कट्स लावलेले आहे. तर अशा प्रकारे पायपिंग सुद्धा आपण दोन्ही भागाला लावून झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला पाठीमागचा भाग सुद्धा तयार करायचा आहे. तर पाठीमागच्या भागाला आपल्याला गळा जो आहे तो शिवून पलटून घ्यायचा. तर इथे जी आपली पायपिंग आहे ती लावून झालेली आहे दोन्ही भागाला. तर त्यानंतर बघू शकता इथे आता आपल्याला अस्तर जो आहे तो पाठीमागच्या भागाला मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते सुद्धा आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहे. तर आपल्याला सर्वात पहिले जो गळा आहे तो कट केलेला आहे. तर गळ्याची रुंदी जी आहे ती 2.25 इंच घेतलेली आहे आणि खालच्या साईडने जी आहे ती 2.5 इंच अशा प्रकारे चौकोन गळा जो आहे तो इथे कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर सर्वात पहिले आता आपल्याला अस्तरचा गळा जो आहे तो शिवून घ्यायचा आहे. मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही भाग जे आहे ते पकडून अशा प्रकारे आपल्याला 0.25 इंचाचा अंतर सोडून शिलाई लावून घ्यायची आहे आणि आपला गळा जो आहे तो पलटून घ्यायचा आहे. आणि जिथे <clears throat> curve भाग आहे तिथे आपल्याला कैचीच्या साईडने कट्स लावून गळा जो आहे तो व्यवस्थित पलटण्यासाठी कट्स लावायचे आणि त्यानंतर गळा जो आहे तो व्यवस्थित आपला पलटला जातो आणि बघू शकता इथे. आणि त्यानंतर चारी साईडने अस्तर जे आहे ते आपले जोडून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपलं जे आहे ते चौकोन गळा शिवून तयार होतो. त्यानंतर आपल्याला टक्स लावून घ्यायचे आणि टक्स लावताना आपल्याला अशा प्रकारे पाव पाव इंचाचे टक्स घ्यायचा आणि त्यानंतर उंचीला 4 इंचाप्रमाणे आपल्याला नेहमीप्रमाणे जे टक्स आहे तो लावून घ्यायचा आणि वरच्या साईडने आपल्याला इथे लावायची आहे तुरपाईची पट्टी. आणि सर्वात पहिले आता आपल्याला इथे लेस लावून घ्यायची. गळ्याला जे काही तुमच्या आवडीनुसार लेस असेल ते तुम्ही इथे लावून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या ब्लाऊजची जी <clears throat> blouse जे आहे ते छान दिसणार यासाठी. तर तुम्हाला कोणताही गळा लावायचा असेल तर तुम्ही इथे लावू शकता. थोडंसं इथे ब्लाऊजला मी डेकोरेट केलेलं आहे. चौकोनी गळ्याला लेस लावल्यामुळे ब्लाऊजची जी आहे ते अजून सुंदर दिसेल तर लूक त्याच्यासाठी. आणि त्यानंतर जी पट्टी आहे हात शिलाईची तीसुद्धा वरच्या साईडने लावून आपल्याला आतमधल्या साईडने अशाप्रमाणे पलटून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे. त्यानंतर आता आपल्याला डायरेक्ट फिटिंग लावायची आहे आणि बाही जोडून घ्यायची आहे. तर बाही जोडताना आपल्याला पाठीमागचा भाग आणि समोरचे दोन भाग त्यांचं शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे हात शिलाईची पट्टी जी आहे ती लावून झाल्याच्या नंतर दोन्ही जे पार्ट आहे आपल्याला अशा प्रकारे एकावर एक ठेवून त्याचे दोन्ही शोल्डर जे आहे ते जोडून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर जी बाही आहे तीसुद्धा आपल्याला जोडून घ्यायची आहे. आणि बाही जोडताना नेहमी आपल्याला लक्ष ठेवायचं की खोल भाग समोरून आणि उथळ भाग जो आहे तो मागच्या साईडने येणार, पाठीमागच्या साईडला जोडला जाणार, हे आपल्याला लक्ष ठेवायचं की जेणेकरून आपलं ब्लाऊज जे आहे ते ब्लाऊजची बाही जी आहे ती परफेक्ट जोडल्या जाणार. कधी कधी घाईमुळे किंवा आपलं होतं कधी कधी तर खोल भाग जो आहे तो मागच्या साईडने जोडला जातो. तर बाईसुद्धा उजव्या साईडची आणि डाव्या साईडची ह्या दोन बाही असतात, ते सुद्धा बाही आपल्याला लक्षात ठेवावं लागते की उजव्या साईडची बाही कोणती आहे आणि डाव्या साईडची बाही कोणती आहे. त्याच्यामुळे सुद्धा आपलं ब्लाऊज जे आहे ते कधी कधी बिघडू शकतं. कधी कधी आपण पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर आपल्या लक्षात येतं की बाई जी आहे ते उलट साईडने उलटसुलट भागाची बाही जोडली गेली आहे. तर असं होऊ नये यासाठी आपल्याला बाही जोडताना सुद्धा आपल्याला व्यवस्थित लक्ष ठेवायचं असतं. तर पाहू शकता इथे आपले दोन शोल्डर जोडून झाल्याच्या नंतर आता आपल्याला शोल्डरच्या मधून आपल्याला बाहीसुद्धा इथे परफेक्ट अशी जोडून घ्यायची आहे आणि खोल भाग समोरून आणि उथळ भाग मागच्या साईडने लक्ष ठेवून अशा प्रकारे बाही जी आहे ती सुद्धा आपल्याला इथे परफेक्ट जोडून घ्यायची आहे. आणि दोन्ही बाया जोडल्याच्या नंतर आपल्याला टाकायचं आहे <clears throat> छातीचा चौथा, कमरेचा चौथा आणि दंडघेराच्या निम्मे हे भाग मापे टाकून आपल्याला ब्लाऊजची जी आहे ती परफेक्ट फिटिंग टाकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपलं ब्लाऊज जे आहे ते स्टेप बाय स्टेप जे आहे ते झटपट शिवून तयार होतं. तुम्ही जर अशा ह्या जर छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष ठेवलं आणि गोष्टी ह्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या तर तुमचंसुद्धा ब्लाऊज जे आहे ते नवीन शिकणारे असणार तरीसुद्धा ब्लाऊज जे आहे ते झटपट शिवून जे आहे ते तयार होतं. तर तुम्ही ह्या टिप्स नक्की ट्राय करा आणि वापरून बघा ब्लाऊज शिवताना तुमचंसुद्धा ब्लाऊज जे आहे ते झटपट आणि परफेक्ट असं शिवून तयार होणार. तर परफेक्ट ब्लाऊज शिवण्यासाठी आपल्याला सर्वात पहिले परफेक्ट कटिंग येणं खूप आवश्यक आहे. तर कटिंगसुद्धा मी इथे कटिंगचे सुद्धा व्हिडिओ काही काही टाकलेले आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही कटिंग करून नक्की बघा. आणि त्यानंतर बघू शकता इथे कमरेचा चौथा, छातीचा चौथा आणि दंडघेराच्या निम्मे माप लावून आपल्याला इथे दोन्ही साईडनी फिटिंग इथे लावून घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.